आताच तुमच्या चॅनेलवरती आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री योगेशजी कदम यांचं वक्तव्य ऐकलं की कठोर कारवाई या कायद्याचा धाक दाखवावा लागेल. माझी त्यांना त्यांना विचारणा आहे की कायद्याचा धाक दाखवावा लागेल तर तो कधी? तुमच्या सरकारला जाग येणार कधी? किती वर्षांनी सरकार झोपलेल्या अवस्थेतून जागी होईल आणि महिलांसाठी कडक कायदा आणेल आणि कडक आरोपींना शासन करेल? आम्ही वाट बघतोय. किती महिलांना बळी जाऊ द्यावा लागेल अजून त्यांचा? कधी या सरकारला जाग येणार आहे आमचा प्रश्न आहे. तुम्ही सगळे मीडियाच्या माध्यमातून हे प्रश्न कायम उपस्थित करता, तुमचे मी आभार व्यक्त करेल, पण त्यानंतरही अजूनही जो शक्ती कायदा महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये मंजूर करण्यात आला होता, जो केंद्र सरकारकडे पारित करण्यासाठी पाठवला, तो अजूनही मंजूर झालेला नाहीये. म्हणजे केंद्र सरकार किंवा राज्य सरकार हे महिलांच्या सुरक्षिततेबाबतीत एवढा निष्काळजीपणा कसं दाखवू शकतं?
हम्म.
अनेक प्रश्न आहे. तो एक चिमुकली मुलगी आहे, ती देवदर्शनाला जाते आणि एका सतरा वर्षाच्या मुलीवरती अत्याचार होतो. तिथे पोलीस यंत्रणा नव्हती का? तिथे कायदा सुव्यवस्था नव्हता का? हे सगळे अनेक प्रश्न आहेत.
बरोबर. रोहिणी, तर आणखी एक प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे पहाटे चार वाजता वारकरी सगळे जमतात. वास्तविक वारकरी आपल्या गावात येणं ही सुद्धा भाग्याची गोष्ट समजणारा एक मोठा वर्ग आपल्या समाजात आहे, इतका आदरभाव आहे वारकऱ्यांप्रती. पण त्याच वारकऱ्यांवर पहाटे चार वाजता गाडीवर दोघं येतात, त्यांच्या हातात शस्त्र सुद्धा असतात, मिरची पूड असते आणि ते सगळं पुढच्या म्हणजे वारकऱ्यांना कोयता लावतात, त्यानंतर मिरची पूड फेकतात आणि मग लैंगिक अत्याचार सुद्धा करतात आणि ते सगळं करून पळून जातात आणि अजून सुद्धा आरोपी पोलिसांना सापडत नाहीत.
पोलिसांचा आरोपींना कुठेही धाक राहिलेला नाहीये. आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय की अशा अनेक ठिकाणी अत्याचाराच्या घटना होत आहेत, पण आरोपींना कुठेतरी पाठीशी घाललं जात आहे किंवा आरोपींना पकडलं गेलं तरी कठोर शिक्षा होत नाहीये.
हम्म.
त्यामुळेच आरोपींच्या मनामध्ये सरकार किंवा तिथल्या आपल्या पोलीस यंत्रणेबाबतीमध्ये कुठेही भीती राहिलेली नाहीये.
हम्म.
आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातूनही सरकारला विनंती आहे की ह्या ज्या विकृत गोष्टी आज समाजामध्ये होत आहेत, ह्या विकृत गोष्टींच्या मुळापर्यंत जाऊन आपण सामाजिक म्हणजे प्रत्येक व्यक्तीपर्यंत असं शिक्षण देणं गरजेचं आहे की त्या शिक्षणाच्या माध्यमातून एका महिलेचा आदर करणं हे लोकांना शिकवणं आता अत्यंत गरजेचं आहे. आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये काही आमूलाग्र बदल शासनाने करणं गरजेचं आहे आणि त्यातनंच ही जी येणारी तरुण पिढी आहे की ही जी या अशा मार्गाला जाते आहे, माझी सरकारला विनंती आहे की शिक्षणामध्ये काही असे बदल करा की ज्या माध्यमातून मुलांमध्ये एका महिलेचा आदर करावा, त्या महिलेला आपल्या मातेसमान मानावं, त्या महिलेच्या बाबतीमध्ये कुठलीही जगातली महिला असेल जी समोर आली तर ती आपली मातेसमान आहे. जे मा जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार दिले होते त्याच संस्कारांची परत आपल्या मुलांमध्ये आपल्याला रुजवावे लागतील आणि त्यासाठी आपल्या प्रत्येकाला मेहनत घ्यावीच लागेल.